मोदीसाहेब कांद्याला भाव द्या, नाहीतर इच्छा मरणाची परवानगी द्या. कांद्याच्या मुद्द्यावरून शेतकरी आक्रमक, प्रहारतर्फे रास्ता रोको आंदोलन. नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यात आज प्रहार संघटनेतर्फे नाशिक संभाजीनगर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. तब्बल एका तासाहून अधिक काळ हे आंदोलन सुरू राहिल्याने महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली असून दुतर्फा वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. कांद्याला हमीभाव, तातडीचे अनुदान आणि दरवाढ या प्रमुख मागण्यांसाठी संघटनेचे पदाधिकारी आणि शेतकरी मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरलेले आहेत. आंदोलनकर्त्यांनी गळ्यात कांद्याच्या माळा घालून आणि डोक्यावर काळी पट्टी लावून केंद्र सरकारचा तीव्र निषेध केलेला आहे. मोदी साहेब कांद्याला भाव द्या, नाहीतर इच्छामरण करण्याची परवानगी द्या, अशी मागणी यावेळेस करण्यात आली. यावेळी पंतप्रधान मोदी यांच्या प्रतिमेला कांद्याचा माळा घालण्यात आल्या. मागण्या तातडीनं मान्य न झाल्यास हे आंदोलन आणखी तीव्र केलं जाईल, असा इशारा प्रहार संघटनेच्या वतीनं देण्यात आला आहे. दुसरीकडे नाफेडचा कांदा बाजारात घेऊन जाणारे ट्रक शेतकऱ्यांनी अडवलेले आहेत. काल रात्री देवळा उमराणे परिसरात हे कांद्याचे ट्रक अडवलेले आहेत. रयत क्रांती शेतकरी संघटना आणि शरद जोशी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी हे कांद्याचे ट्रक अडवले आहेत. शेतकऱ्यांच्या कांद्याला भाव नसताना नाफेड नव्याने खरेदी केलेला कांदा देशांतर्गत बाजारपेठेत विक्री न करण्याची आंदोलकांची मागणी आहे. अन्यथा यापुढे नाफेडच्या कांद्याची वाहतूक करणारे ट्रक पेटवून देण्याचा इशारा कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी दिलेला आहे. कांद्याला भाव मिळत नसल्याने शेतकरी संघटना आता अधिक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतं आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.